जय रघुवीर. श्रोते हो, प्राचीन भारतीय संस्कृतीमध्ये निर्गुण परमेश्वराला सगुण साकार मानून त्याचं प्रातिनिधिक स्वरूप म्हणून मूर्तीपूजा करण्याची प्रथा चालत आलेली आहे. सर्वसामान्य जीवाला प्रारंभीच निर्गुण तत्व कळणं तितकंसं सोपं नाही. म्हणून एखाद्या प्रतिमेमध्ये, मूर्तीमध्ये भगवंत सगुण रूपात आणून त्याला भगवंताची ओळख करून देण्याचा तो एक प्रयत्न असावा. या पाठीमागील तत्व असं आहे की विशिष्ट मूर्ती किंवा तसबीरीत ज्या सर्वशक्तिमान ईशतत्वाची पूजा आपण करत आहोत तेच ईशतत्व या सृष्टीमध्ये चराचरामध्ये विराजमान आहे, तेच सजीव निर्जीवात राहून सृष्टीला चालवत आहे हे समजणं. स्वामी विवेकानंदांचे सद्गुरू रामकृष्ण परमहंस हे महान कालीभक्त होते, परंतु त्यांची पूजा केवळ मातेच्या मूर्तीपुरतीच मर्यादित नव्हती. आकाशात एखाद्या सावळ्या रंगाचा ढग जरी आला तरी त्यांना काली मातेची त्वरित आठवण होऊन ते भावविभोर होत असत. केवळ कोणत्याही प्रकारच्या कर्मकांडात गुंतून त्यालाच सर्वस्व मानून मूळ ईशतत्व विसरणाऱ्या दांभिकतेला कबीरजींचा विरोध मात्र आहे. ते म्हणतायत, कबीर जेता आत्मा तेता सालिगराम, बोलनहारा पूजिये नहीं पाहनसो काम. अर्थात हे मानवा, जितके प्राणी आहेत तेच भगवंताची मूर्ती आहेत. प्रत्येक माणसात देव आहे. चालत्या बोलत्या देवांची पूजा करा. केवळ पाषाणाची पूजा करण्यात काय लाभ आहे? याचा मतितार्थ हा की सृष्टी भगवंताची निर्मिती आहे. मानवाच्या हृदयात हा भगवंत अदृश्य रूपाने विराजमान आहे. तेव्हा माणुसकीचा सगळ्यात महान धर्म अंगीकारून प्रत्येकाने इतर सर्व प्राणीमात्रांशी आदराने, प्रेमाने वागायला हवं. गरीब भुकेल्या माणसांच्या रूपात तोच भगवंत जर समोर आला तर त्याला झिडकारावं ही वृत्ती कबीरांना पसंत नाही. महाराष्ट्रातही संत एकनाथ महाराजांनी वाळवंटात तीव्र तहानेनं तडफडणाऱ्या गाढवाच्या मुखामध्ये स्वहस्ते गंगा घातली ही घटना आपण कथाकीर्तनात आणि एकनाथ महाराजांच्या चरित्रात अवश्य ऐकली वाचली असेल. सर्वच संतांच्या महापुरुषांच्या जीवनचरित्रात दया, माणुसकी, प्रेम, क्षमा, शांती अशा श्रेष्ठ जीवनमूल्यांचा आदर्श वस्तुपाठ घालून दिलेला आहे.
खरी भक्ती ही बाह्य आचरणापेक्षा मनातल्या श्रद्धा आणि विश्वासावर अवलंबून आहे, असं संत कबीर वारंवार सांगतात. न्हाये धोये क्या भया, जो मन मैल न जाय, मीन सदा जल में रहै, धोये बास न जाय. मीन सदा जल में रहै, धोये बास न जाय. मन चंगा तो कठोती में गंगा अशी म्हण खूप प्रसिद्ध आहे. आपलं मन शुद्ध पवित्र असेल, हेतू चांगला असेल तर आपल्या घरी येणारं पाणी ही सुद्धा गंगाच ठरेल. या दृढ विश्वासाने त्या पाण्याप्रती कृतज्ञता ठेवून त्याला नमस्कार केला आणि त्यांनीच आंघोळ केली की प्रत्यक्ष गंगेच्या पाण्याने स्नान केल्याप्रमाणे फलदायी ठरेल, अशा अर्थाची ही म्हण आहे. याच आशयाचा कबीरजींचा हा दोहा सांगतोय की केवळ वरवरच्या स्वच्छतेचा उपयोग कितपत होईल? या आंघोळीनी मनातली कुवासना, विषयासक्ती नष्ट होतीये का हे पाहणं महत्त्वाचं आहे. वरवर स्वच्छ आणि सुंदर दिसणारे आतून जर पापी अंतःकरणाचे आणि दुर्बुद्धीनी ग्रासलेले असतील तर त्यांच्या बाह्य स्वच्छतेच्या अवडंबराचा काय उपयोग, असा प्रश्न करताना संत कबीर पाण्यातल्या माशाचा दृष्टांत देत आहेत. मासा जसा नेहमी पाण्यातच असतो, पण त्याला कितीही धुतलं तर त्याच्या शरीरातली दुर्गंधी मात्र जात नाही. तद्वत मनच विकारी असेल तर केवळ बाह्य स्वच्छतेनी परमार्थामध्ये प्रगती होणार नाही. जानकी जीवन स्मरण जय जय राम.